आज आपण मस्त अशी पौष्टिक खायला एकदम भारी अशी बीटाची कोशिंबीर बघणार आहोत. ही काकडीपेक्षा पण भारी लागते, एकदम कुरकुरीत अशी. तर काय करायचं, इथं मी दोन बीट घेतलेले आहेत, त्याची वरची साल आधी मी काढून घेणार आहे. त्याची वरची साल असते ती जाड असते, त्यामुळे ती काढून घ्यायची. साल काढून झाली की काय करायचं, हे जे बीट आहे ते आपल्याला किसून घ्यायचे आहेत. इथे मी बारीक किसणी वापरलेली, तुम्ही मोठी किसणी वापरली तरी चालेल. हे बघा, मस्त अशी ते बीट किसून घ्यायचे आहेत. हे किसून झालेत की काय करायचं, त्याच्यामध्ये पाव चमच्यापेक्षा पण थोडीशी आपल्याला हळद टाकून घ्यायची. हळद कशासाठी टाकायची, तर हा ही जी कोशिंबीर आहे ती संध्याकाळपर्यंत जरी राहिली तरी त्याचा कलर अजिबात काळा पडत नाही हळद टाकल्यामुळे. त्यामुळे हळद आठवणीने टाकायची, म्हणजे बीटाच्या कोशिंबीरीचा कलर मस्त असा गुलाबी येतो आणि आहे तसा राहतो. आता त्याच्यामध्ये आपल्याला एक मोठा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे आणि तो पण घालून घ्यायचा आहे. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित ते हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. हातानेच मिक्स करायचं म्हणजे ते व्यवस्थित असं मिक्स होतं. आणि बीट किसल्यानंतर ते पिळून वगैरे घ्यायची काही गरज नाही, कारण त्या बीटाच्या पाण्यामध्येच फू खूप असं पौष्टिकता असते, त्यामुळे ते पिळून घ्यायचं नाही. आता हे मिक्स करून झाले की काय करायचं, आपल्याला तडका तयार करून घ्यायचा आहे. तडक्यासाठी काय करायचं, तडका पॅन गॅसवर ठेवायचा, त्याच्यामध्ये एक चमचाभर होईल इतकं तेल गरम करायचं, जास्त पण तेल घालायचं नाही. त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी व्यवस्थित तडतडली की त्याच्यामध्ये एक मिरची बारीक चिरून घ्यायची आणि ती त्याच्यामध्ये घालून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने. त्याचबरोबर आपल्याला शेंगदाण्याचा कूट घा घालायचा आहे. इथे मी जाडसर असा शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि शेंगदाणे कच्चे आहेत, भाजलेले नाहीत. आणि हे कढीपत्ता पण घालून घ्यायचा आणि दोन तीन मिनटं तेलामध्ये छान असं खमंग खुस खुसखुशीत होईपर्यंत आपल्याला ते असं परतवून घ्यायचं आहे. हे बघा, शेंगदाणे थोडेसे लालसर झाले किंवा ते खमंग असा त्याचा वास यायला लागला की इथं आपली फोडणी तयार आहे. ही फोडणी आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि चमच्याने ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं जे क्रिस्पपणा असतो त्याच्यामुळे ती कोशिंबीर खूप छान लागते. हे बघा, अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं, अजिबात वेळ लागत नाही. इथं आपली मस्त अशी बीटाची कोशिंबीर तयार आहे आणि कलर पण तुम्ही बघू शकता की मस्त असा गुलाबी त्याचा आलेला आहे आणि आहे तसा तो संध्याकाळपर्यंत राहतो. ही रेसिपी करून बघा आणि आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.